बातमी आहे जयंत पाटील यांच्या वक्तव्यासंदर्भात. किर्तीकरांचं वक्तव्य म्हणजे वास्तव, मतदारांनी किर्तीकरांचं म्हणणं गांभीर्याने घ्यावं. जयंत पाटलांकडून गजानन कीर्तिकर यांची पाठराखण करण्यात आली आहे.
गजानन कीर्तिकरांचा जे बोल आहेत ते मला वाटतं की सर्व एकनाथ शिंदे पक्ष जो आहे शिवसेनेचा, त्यांचा ग्रुप यांना कशाचा धाक दाखवला आहे त्याचा अनुभव गजानन कीर्तिकरांनी सांगितला. गजानन कीर्तिकरांचे म्हणणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. त्यांनी या महाराष्ट्रात पक्ष फोडण्याचं काम कसं झालं हे त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं गजानन कीर्तिकरांचं वक्तव्य गांभीर्यानं घ्यावं अशी आमचं जनतेला आव्हान आहे.
बीजेपी.